नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर प्रत्येक जे कोणी टेलरिंग काम करत असेल किंवा शिवण काम करत असेल त्यांच्या घरात असे ब्लाऊज शिवून झाल्यानंतर हे असे वेगवेगळे प्रकारचे कापड थोडे का होईना पण शिल्लक राहतातच. त्यापासून आपण एक नवीन वस्तू बनवणार आहोत त्या शिल्लक राहिलेल्या कापडांपासून आणि छान अशी वस्तू बनवणार आहे ज्याचा उपयोग आपण संक्रांतीसाठी बायकांना हळदी कुंकवाच्या दिवशी गिफ्ट म्हणून देण्यासाठीही करू शकतो. आता आपण ह्यापासून बनवणार आहे ते म्हणजे पोटली, जे की छान पद्धतीने आपण हातात बाहेर जरी घरातून पडायचं म्हटलं तरी ते हातात घेऊन जाऊ शकतो. तर हे बघा, मी इथं गोल्डन कलरचे, माझ्याकडे गोल्डन कलरचे कापड शिल्लक होते आणि रेड कलरचे कापड शिल्लक होते, तर ते दोन्ही मी कट करून घेतलेले आहे. रुंदी आहे याची 9 इंच आणि सॉरी रुंदी आहे याची 8 इंच आणि लांबी आहे याची 9 ते 9.5 इंच. ते दोन्ही मी कट करून घेतले आहे. चौकोनी आकारात मी कट करून घेतले होते आणि त्यानंतर त्याला मी असा गोल आकार खालून देऊन घेतलेला आहे. तर आता मी एकाचा उपयोग अस्तर म्हणून करणार आहे, कारण आपण पोटली बॅग बनवणार नाही त्यामुळे याला अस्तरच लावावा असा काही नियम नाही. तर मी एका कापडाचा उपयोग अस्तर म्हणून करणार आहे आणि गोल्डन कलरच्या कापडाचा उपयोग हे बाहेरचं कापड म्हणजे छान जरा शायनिंग वाटते ते कापड म्हणून मी त्याचा उपयोग पुढचा भाग तयार करण्यासाठी करणार आहे. त्यामुळे ते दोन्ही कापड एकमेकांवर ठेवून उलट्या पद्धतीने ठेवून घेऊन मी शिलाई देऊन घेते. व्यवस्थित पहा, तुम्हालाही जमेल आणि अगदी कमी वेळात, खूप कमी वेळात बनते, 10 मिनिटात बनते अशी ही वस्तू आहे. जास्त वेळही नाही लागत आणि म्हणतात ना टाकाऊपासून टिकाऊ अशी वस्तू आहे, त्यामुळे सर्व काही व्यवस्थित होऊन जाते. तर मी इथं शिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर त्या शिलाईला मी दापटीप देऊन घेतलेली आहे, दापटीप, त्यामुळे शिलाई उसवण्याचे कोणतेही चान्सेस नसतात. आता मी हे उलटं करून छान फिनिशिंगमध्ये, जेणेकरून आतील गुलाबी कापड दिसणार नाही अशा पद्धतीने एक शिलाई देऊन घेतलेली आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे, इथे 1 इंचाचं आपल्याला टिक करून घ्यायची आहे आणि खूण करून घेतल्यानंतर ना आपण 1 इंच सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. तर आता तुम्ही म्हणाल की इथे 1 इंचाची रेषा का मारायची, तर ही रेषा आपल्याला नॉट घालण्यासाठी तिथं आपण बनवून घ्यायचं नॉटसाठी, ते त्याप्रमाणे तिथं शिलाई मारून घेतली मी. आणि आणि त्यानंतर पूर्ण पूर्ण बाजूने कापड आपण शिलाई मारून व्यवस्थितपणे स्टिच करून घ्यायचं आहे. आणि खालच्या बाजूला व्यवस्थित गोल आकार येईल अशी शिलाई मारायची आहे. फिनिशिंग अजिबात बिघडू द्यायचं नाही, त्यामुळे छान पोटलीला आकार येतो, व्यवस्थित गोल घेऱ्याचा आकार पोटलीला येतो. त्यामुळे व्यवस्थित शिलाई मारायची आणि कापड व्यवस्थित फिट करून घ्यायचं आहे. शिल्लक राहिलेलं कापड कट करून त्याला पोटलीला कट मारून घ्यायचे आहेत. असे आपण छोटे छोटे ब्लाऊजला जसा गळा देण्यासाठी कट मारतो तसेच इथे कट मारायचे आहे. शिल्लक राहिलेले कापड कट करून टाकायचे आणि कट मारायचे. त्यामुळे काय होतं, पोटलीचे कानेकोपरे आणि गोल गोल आकार आहे तो छान व्यवस्थितपणे येतो. तर हा एक भाग आपला तयार झाला. इथे आपण दुसराही भाग सेम अशाच पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. एक भाग पूर्ण तयार झाल्यानंतर ना दुसराही भाग सेम अशा पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे आणि तो घेतल्यानंतर मी तोपर्यंत तो करून घेते आणि नंतर आपण बोलूया. तर हे बघा, मी इथं दोन्ही भाग तयार करून घेतलेले आहेत. ते आता काय करायचे, एकमेकांवर ठेवायचे व्यवस्थित. म्हणजे जो पुढच्या भागाला कापड येणार आहे गोल्डन कलरचं ते दोन्ही एकमेकांवर ठेवायचे आहेत आणि शिलाई करून घ्यायची. जिथं आपण 1 इंचाची शिलाई दिलेली आहे तिथून खाली पूर्ण शिलाई करायची आहे. 1 इंचाची शिलाई ठेवली तिथं पॅक करायचं नाही आहे. ते का करायचं नाही ते तुम्हाला मी पुढे सांगेन, पण जिथं आपण 1 इंच शिलाई दिली तिथून खाली शिलाई मारून पूर्ण हे पॅक करून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. आणि शिलाई देताना सावकाश शिलाई द्यायची आहे. खालचा आकार गोल आहे तो व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आला पाहिजे, त्यावर तर आपला पोटलीचा सगळा लुक डिपेंड करतो. त्यामुळे इथं हा गोल आकार व्यवस्थित आला पाहिजे. तर इथं मी गोल आकार देऊन घेते आणि त्यानंतर मग तुम्ही पुन्हा व्हिडिओमध्ये पाहू शकता. इथे मी शिलाई देऊन घेतली आहे आणि तो जो उलटा भाग होता तो मी सरळ करून घेतलेला आहे. आणि छान असं तुम्ही पाहू शकता, छान असं व्यवस्थित पद्धतीने आले. आता त्यामध्ये काय करणार आहोत आपण, नॉट टाकणार आहोत. इथे मी 1.5 मीटरची नॉट घेतलेली आहे आणि त्याचे 2 समान भाग करून घेतलेले आहेत. आणि आता मी नॉट टाकते, तुम्ही पाहू शकता आपण जिथल्या टोकापासून नॉट टाकणार आहे तिथंच दुसरंही टोक नॉटचं आलं पाहिजे, तेव्हा ते फिनिशिंगमध्ये छान दिसतं आणि व्यवस्थित असं वाटतं. त्यामुळे हे बघा, मी नॉट टाकून घेते इथं.
मी जिथून टाकले तिथंच माझं दुसरंही टोक येणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आपणही नॉट टाकताना एवढं लक्षात ठेवायचं आहे की आपण जिथून नॉट टाकले तिथंच नॉट बाहेर निघणार आहे. आणि अशा पद्धतीने दोन नॉट इथे टाकून घ्यायच्यात. मी एक इथे ही एक नॉट घेतले टाकून आणि त्यानंतर दुसरी टाकून घेते. एक या बाजूने टाकायची आणि एक पलीकडच्या म्हणजे दुसऱ्या बाजूने, अशी दोन्ही बाजूने दोन नॉट टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्या नॉटला लावण्यासाठी मी इथे लटकन तयार करते आहे, जे की इथे मी चौकोनी कापड कट करून घेतलेलं आहे. त्यातलेच पीसमधलं शिल्लक राहिलेलं होतं त्यामुळे मी तेच घेतलेलं आहे. आणि ते चौकोनी कापड कट करून घेऊन मी लटकन बनवून घेते. तर हे बघा, इथे मी नॉट बनवून लटकन बनवून घेतलेले आहेत. जसे आपण ब्लाऊज पीसला बनवतो सेम तसेच बनवायचे आहेत. एखादा ब्लाऊज शिवताना आपण कसे बनवतो तसेच बनवायचे आहेत. आता त्यानंतर मी इथे थोडासा लुक येण्यासाठी एक घरात शिल्लक होती ती लेस वापरलेली आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही वापरली तरी चालू शकते, काही प्रॉब्लेम नाही, पण लुक येण्यासाठी ते छान लुक येतो. जर असेल तर नक्की वापरा. मी ती फिट करून घेते इथे लेस आणि त्यानंतर मग तुम्ही लुक पाहू शकता पोटलीचा कसा छान दिसतोय ते. जर तुमच्याकडे कट पाईपची जे लॉंगवाले आपण बाहीला वगैरे यूज करतो तशी लेस असेल ना, तर तुम्ही ती खालचा गोल घेर आहे ना त्यालाही लावू शकता. तिथेही लावल्यानंतर खूप छान असा लुक येतो. आता सध्या माझ्याजवळ नव्हती त्यामुळे मी ती काही यूज नाही केली. तुमच्याकडे असेल तर तुम्ही यूज करू शकता. हे पहा, अशा प्रकारे मी छान अशी लेस लावून घेतलेली आहे इथं आणि लेस लावल्यानंतर त्याचा व्यवस्थित लुक पण दिसतो आहे. दोन्ही बाजूला लेस लावून घ्यायची आहे. आणि हे पहा, अशा पद्धतीने मी पोटली बॅग तयार केलेली आहे. कशी वाटली पोटली बॅग, तुम्हाला आवडली का? आणि व्यवस्थित घरच्या घरी अगदी कमी वेळामध्ये तयार होतात अशा बॅग आणि गिफ्ट देण्यासाठी खूप छान वाटतात. तर तुम्हाला आवडले का? आवडले असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.